नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत दोन वाट्या वरईपासनं म्हणजेच भगरीपासनं आणि एक लिंबू वापरून कुठला आपण उपवासाचा पदार्थ बनवतो ते. तर त्यासाठी मी इथे दोन वाट्या जे आपली भगर भेटते किंवा वरई पण म्हणतात काही ठिकाणी, तर ती घेतली आहे. ती मस्त छान अशी आपण भाजून घ्यायची आहे. भाजायला कमीत कमी दोन ते तीन मिनटं लागतात, खूप पटकन भाजून होते. हे बघा मस्त फुलली आहे, मस्त भाजून घ्यायची आहे व्यवस्थित सगळीकडून. आणि आता ही आपण गार पडायला ठेवून देणार आहोत. त्यानंतर इथे आपण घेणार आहोत अर्धा वाटी साबुदाणा, म्हणजे दोन वाटी वरईसाठी अर्धा वाटी साबुदाणा घ्यायचा आणि तो पण हलकासा भाजून घ्यायचा. चला तर मग मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला रेसिपी आवडली का, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपण आता जे भाजून घेतलेली वरई आणि साबुदाणा आहे तो व्यवस्थित थंड करून घेणार आहोत आणि याला आता आपण मिक्सरमधून काढून घ्यायचं. तर तुम्ही समजा नवरात्रामध्ये नऊ दिवसाचे उपवास असतील तर तुम्हाला हे आपण थोडीशी पेस्ट करून पण बाजूला साईडला ठेवू शकतो कोरडी अशी, म्हणजे आपण रोज किंवा दोन दिवसात तीन दिवसात तुम्ही हे करून खाऊ शकता हा पदार्थ. तर त्यासाठी कोरडं बा भा म्हणजे दळून ठेवायचं आहे आणि मी इथे पाणी घालून दळलेलं आहे, तर मला लगेच करायचं आहे. थोडंसं जाड जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे मस्त असं फुगतो आणि खूप छान त्याला जाळी येते. तर मी थोडंसं जाडसर असंच दळून घेत दळून घेतलेलं आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता याचा थिकनेस किती ठेवलेला आहे, कन्सिस्टन्सी अशी ठेवलेली आहे घट्टसर. आणि याला आपण आता दहा ते वीस मिनटं थोडंसं भिजून देऊया. कधी कधी दोन ते तीन तास भिजून दिलं तुम्हाला वेळ असेल तर तरी चालेल, जर वेळ नसेल तर याला आपण दहा मिनटं ठेवूया. तर आता ज्यांच्याकडे दही नसेल त्यांनी इथे निंबाचा वापर करायचा आहे. एक लिंबू घ्यायचा आहे आणि त्याच्या बिया काढून रसरशीत निंबू त्यामध्ये आपण पिळणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून आणि दहा मिनटं हे आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. तर निंबाने काय होतं, मस्त अशी जाळी येते त्याला आणि आपले जोही आपण पदार्थ करणार आहोत तो मस्त असा फुलतो आणि फुगतो. त्याच्यासाठी आपण दही नसेल ज्यांच्याकडे तर त्यांच्यासाठी आपण निंबू वापरू शकता. तर हे बघा, दहा मिनटं मी हे मस्त भिजत ठेवलेलं. त्यानंतर थोडेसे मिरची टाकलेली कुटून, त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली. ज्यांना जे आवडत असेल किंवा चालत असेल उपवासाला तर त्या कोथिंबीर किंवा कढीपत्ता वगैरे यामध्ये टाकू शकता किंवा जिऱ्याची फोडणी देऊनसुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आणि तुम्ही बघू शकता की खूप असं घट्टसर झालेलं आहे. तर आपल्याला इतकं घट्टसर वापरायचं नाही आहे, तर हे आपण थोडंसं पातळ करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे थोडासा सोडा पण वापरलेला आहे जाळी पडण्यासाठी. ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही वापरू शकता, नाही तर एक निंबू जे आहे वापरलेलं आहे त्यांनी पण आपलं काम चालतं. तर आता हे बघा इथे मी थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे त्याबरोबर, कारण की आपल्याला हे थोडंसं पातळसर करायचं आहे, जास्त पातळ पण नाही करायचं. जसं धिरडे वगैरेला आपण करतो किंवा डोसाला करतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं ठेवायचं आहे. तर इथे जेमतेम मला जो आपला रेग्युलर ग्लास आहे तो पाऊण ग्लास पाणी लागलेला आहे, तर ते ग्ला ते तितकं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी जवळपास अशी कन्सिस्टन्सी घेतलेली आहे. तर चला तर मग आता आपण यापासून आपण बनवणार आहोत आप्पे, उपवासाचे आप्पे, आणि ते पण खूप कमी तेलामध्ये. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण करणार आहोत चटणी बनवून घेऊ आणि नंतर आपण आप्प्याला सुरुवात करू. चटणीसाठी हिरव्या मिरच्या, भाजलेले शेंगदाणे घेतलेले, भरपूर कोथिंबीर घातली आहे, थोडीशी साखर घातलेली आहे एक टेबलस्पून जवळपास. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस टाकणार आहोत. लिंबू टाकताना त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहे, नाही तर थोडंसं कडवटपणा येतो बियांमुळे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ओल्या खोबऱ्याचा काप टाकलेला आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल अवेलेबल तर तुम्ही सुकं खोबरं किसून पण त्यामध्ये टाकू शकता. आणि व्यवस्थित अशी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे याची, आणि आपण एका बाउलमध्ये ती पेस्ट आता काढून घेणार आहोत आणि त्याला एक असा मस्त तडका देणार आहोत. तर हे बघा इथं काढून घेतलेले आहे एका भांड्यामध्ये मी. त्यानंतर आता आपण तडका देणार आहोत. तेल गरम केलेलं आहे, जिऱ्याची फोडणी मी इथे दिलेली आहे. जर जिरं चालत नसेल उपवासाला तुमच्याकडे तर साधं तेल जे गरम करून आपण तेही यावरती टाकू शकतो. तर हे बघा तुम्ही बघू शकता मस्त अशी चटणी तयार झालेली, खूप छान ही चटणी लागते खोबरं वगैरे घालून. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि आत्ता मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि जेमतेम जवळपास एक टेबलस्पून जे आहे आपल्याला तितकंच तेल मी इथे टाकलेलं आहे, जास्त तेल लागत नाही याला आणि खूप छान असे होतात. तर व्यवस्थित तापून द्यायचं आहे आप्पे पात्र. त्यानंतर तेल टाकून त्यामध्ये थोडं थोडं जो म्हणजे जो आप्पे पात्राचं जे हाफ आहे साईज तेवढी भरून टाकायची आहे, कारण की ते फुगतात, त्यामुळे जास्त पूर्ण भरून नाही टाकायचं आहे, थोडं थोडं टाकायचं, थोडीशी जागा रिकामी ठेवायची आहे त्याला फुगायला. तर सगळे भरून टाकणार आहोत आपण. आणि इथे मेन म्हणजे यावरती झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून त्या वाफेमुळे ते शिजतात पण आतपर्यंत आणि फुलून पण येतात. जर तुम्ही त्याच्यावरती झाकण नाही ठेवलं तर ते फुलत नाही आणि आतपर्यंत शिजत नाही. हे बघा तुम्ही बघू शकता आपण जितकं टाकलं त्याच्यापेक्षा जास्त ते फुललेले आहे व्यवस्थित. तर आता याला काटे चमच्याने किंवा तुमच्याकडे सुरी वगैरे असेल किंवा साधा चमचा असेल तर त्याने पलटी करायचं आहे. म्हणजे एक बाजू तर झालेली आहे, दुसरी बाजू आपण व्यवस्थित अशी भाजून घेणार आहोत. ओके, तर त्याला नंतर तेल लावायची पण जास्त गरज नाही आहे. हे बघा तुम्ही बघू शकता जेमतेम तीन ते चार मिनिटातच व्यवस्थित असे खुसखुशीत आणि छान म आतून मऊसूत असलेले आपले उपवासाचे आप्पे रेडी झाले आहे. नक्की करून बघा तुम्ही या नवरात्रीमध्ये आणि कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी मी घेऊन येत जाईल तुमच्यासाठी, त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि या नवरात्रीमध्ये नक्की हे जे उपवासाचे आप्पे ते करून बघा, खूप छान लागतं आणि मस्त पोटभर जेवण होतं. चला तर मग नक्की करून बघा तुम्ही आणि कसे वाटलं व्हिडिओ मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.